सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यामध्ये असलेल्या दहातोंडा येथील एक रुग्ण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार घेत असताना कॉलरा चाचणीमध्ये बाधित आढळून आलाय. या गावामध्ये कॉलराचा उद्रेक जाहीर करण्यात आला असल्यामुळे मूर्तिजापूर तालुक्यामध्ये नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण पसरलंय. जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय पाच पथकांनी प्रत्यक्ष दहातोंडा येथे जाऊन प्रतिबंधात्मक तथा उपचारात्मक कारवाई केली आहे. बुधवार दिनांक तीन जुलै रोजी सायंकाळपर्यंत पाच सर्वेक्षण पथकांनी दोनशे साठ घरांची तपासणी केली आहे. यामध्ये अकराशे साठ लोकांच्या तपासण्या करण्यात आल्या, परंतु यातील एक रुग्ण वगळता कुठलाही रुग्ण कॉलरा बाधित आढळून आला नाहीये. अतिसार, उलटी, हगवण याचे एकही रुग्ण आढळून आले नसल्याचं आरोग्य विभागाच्या वतीने सांगण्यात आलंय.
माननीय जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी केला आहे. आता सध्याची परिस्थिती दहातोंडा येथील काय आहे?
दहातोंडा या ठिकाणी सर्व परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. दिनांक एक रोजी जो रुग्ण निघाला होता त्याला शासकीय रुग्णालय ठिकाणी भरती केलेलं होतं. तो नुकताच काल डिस्चार्ज होऊन आलेला आहे व सुस्थितीत आहे. त्यानंतर चार तारखेला जे आपल्याकडे तीन संडासचे मेजर रुग्ण निघाले होते त्यांना आपण इथं ॲडमिट करून घेतलेलं होतं आणि त्यांच्यावर उपचार करून त्यांना पूर्णपणे आपण तंदुरुस्त केलेलं आहे. सद्यस्थितीत ते सुद्धा अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहेत. सद्यस्थितीमध्ये तरी असा कॉलरा सदृश्य किंवा जास्त अतिसार असलेला रुग्ण आढळून आलेला नाही. त्याचप्रमाणे जे आपल्या घरोघरी आपल्या दहा पथकांद्वारा सात सर्वेक्षण सुरू आहे कर्मचाऱ्यांच्या मार्फत. तसंच या ठिकाणी आपले दोन वैद्यकीय अधिकारी, तीन समुदाय आरोग्य अधिकारी, दोन एक बी एम एस डॉक्टर, एक M B B S doctor आणि मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण लक्ष देऊन आहोत. त्याप्रमाणे सदर झोपडपट्टी भागामध्ये जे पाण्याचा पुरवठा होता तो काही प्रमाणात दूषित प्रमाणात झाल्यामुळे त्यांना लागण झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. सदर जे सोर्स आहेत दूषित पाण्याचे ते पूर्णपणे दुरुस्त करण्यात आलेले आहेत ग्रामपंचायत प्रशासनामार्फत आणि पाण्याचं क्लोरिनसुद्धा करण्यात आलेलं आहे. गावातील जे संभाव्य लिकेजेस आहेत ते सुद्धा काढण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे घरोघरी सध्या आपल्या पथकामार्फत सात सर्वेक्षण फार चांगल्या रीतीने सुरू आहे आणि सध्या आम्ही इथं पूर्ण दैनंदिन येणाऱ्या ओ पी डी रुग्णांवर बारीक लक्ष ठेवून आहोत. घरी असे रुग्ण आढळले तर त्यांना इथं आम्ही संदर्भित करून आमच्याकडे त्यांना आम्ही उपचार देत आहोत. तर सद्यस्थितीत कोणताही रुग्ण आपण अकोला येथे रेफर केलेला नाही. त्यामुळे मी सांगू इच्छितो की सद्यस्थितीत तरी परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे.
तपासणी पथकामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक पाच, आरोग्य सेविका पाच, आशा स्वयंसेविका आणि अंगणवाडी सेविका पाच यांचा समावेश असून यांच्यामार्फत दहातोंडा गावातील घरोघरी जाऊन सर्वेक्षण करत आहेत. गावकऱ्यांना पिण्याचं पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी मेडिकोर देण्यात आलं असून नागरिकांना आरोग्य शिक्षणांतर्गत पाणी निर्जंतुक करून पिण्याबाबत माहिती देण्यात आली आहे. विलगीकरण कक्ष आणि संदर्भ सेवा सद्यस्थितीमध्ये साथ नियंत्रणात असून गावातील नागरिकांना उपकेंद्रात विलगीकरण कक्षामध्ये वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या निगराणीत आरोग्य सेवा पुरवण्यात येत असून संदर्भ सेवा पुरवण्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध ठेवण्यात आली आहे. जिल्हास्तरीय अधिकारी आणि मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे यांच्या प्रत्यक्ष भेटी आणि गावातील पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले असून जिल्हास्तरीय यंत्रणेच्या पथकानं दहातोंडा येथे भेट देऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना साथ नियंत्रणासाठी सूचना दिल्या. अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दूरध्वनीद्वारे उद्रेकाची माहिती घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठीच्या सूचना आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या.
पावसाळ्यापूर्वीचे नियोजन अ, अभावी जर बघितलं, अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या दहातोंडा या गावी कॉलरा या आजाराचा अतिसार झाल्याचे दिसत आहे. आम्ही आहोत आता सध्या लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये. लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रुग्णांची संख्या वाढत असल्याचे दिसत आहे. पण अ, या ठिकाणी बघू शकता की कशा प्रकारे रुग्णांची या ठिकाणी गर्दी पाहावयास मिळते. तर अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार साहेब यांच्या वतीने आरोग्य पथकास आदेश देण्यात आलेले आहेत. अक- दहातोंडा येथील अकराशे साठ रुग्णांची तपासणी अ, करण्यात आली असून दोनशे साठ अ, घरांची सुद्धा तपासणी करण्यात आलेली आहे. येथील अ, पाण्याचा अ, नमुना असेल किंवा आदी प्रकारच्या तपासण्या आरोग्य पथकाच्या वतीने मोठ्या जोमाने सुरू असल्याचं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.